नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्या जिल्ह्यातील औसा तालुक्यातील चिंचोले चिंचोली काजळे या गावी आणि आज आपण इथं ड्रॅगन फ्रूट या फळाविषयी आणि लागवडीविषयी आणि त्याच्याबद्दलची स- इत्यंभूत माहिती आज आपण शेतीतले शेतकरी प्रभाकर सुरवसे यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत. तर आज आपण अ, या मुलाखतीला सुरुवात करूयात. सर नमस्कार.
नमस्कार सर.
हे आहेत प्रभाकर सुरवसे आणि हे इथलं पूर्ण केअरटेक करतात. अ, आणि प्रभाकर सुरवसे साहेब, सांगा आम्हाला ही बाग किती एकर मध्ये आहे?
हे बाग दोन एकर मध्ये आहे सर.
अच्छा, तर ही दोन एकर मध्ये आपली साधारण झाडं किती बसलीत हे?
हे झाडं बसले साडेबाराशे.
साडेबाराशे.
हम्म.
आणि ही आता आपण किती वर्षाची बाग आहे ही आपली?
हे चौथं वर्ष आहे सर.
चौथं वर्ष. म्हणजे फळ पहिली फळधारणा किती अ, वर्षात झाली?
अठरा महिन्यानंतर.
म्हणजे आपण बा- लागवड केली.
दीड वर्षानं लागवड केल्यानंतर अठरा अठरा महिन्यात आम्ही फळधारणा फळ घेतलं त्याचं.
बर, किती अ, फळ पहिल्या वर्षी किती फळ आलं ह्याला साधारण?
हम्म. तीन टन मिळाला माल पहिल्या वर्षी सर टोटल.
टोटल दोन एकर मध्ये तीन टन माल मिळालेला आहे.
हा, पहिल्या वर्षी.
तर दोन दोन एकर मध्ये शेतकरी मित्रांनो, दोन एकर मध्ये तीन टन माल मिळालेला आहे आणि तीन टनाला साधारण भाव किती लागला होता सर?
साधारणतः भाव हे एकशे वीस पर्यंत गेले होते, एकशे वीस, शंभर, दीडशे, मार्केट जसं असेल तसं.
अच्छा, हम्म पर किलो.
हा, पर किलो, पर किलो.
अच्छा, तर आता हे ह्याचा साधारण हे जे खर्च आहे ह्याचा लागवडीचा एकरी किती लाग आला होता, काही आयडिया आहे का?
हो, आम्ही त्यावेळेस लावलो त्यावेळेस एकरी साडेतीन लाख रुपये खर्च होता.
अच्छा,
पोल, रिंगा, लागवडीचा खर्च, रोप वगैरे सगळं.
रोप वगैरे सगळे त्याच्यामध्ये आले, त्याच्या लागवडीची मजुरी.
हा, म्हणजे दोन एकरचा खर्च सात लाख रुपये आलता त्यावेळेस त्यावेळेस आम्हाला.
अच्छा, तर साधारण चार वर्षापूर्वी सात लाख रुपये खर्चून दोन एकर बाग लावलेली आहे. तर आता हे दोन एकर मध्ये यांना जवळपास तीन टन माल पहिल्या अठराव्या महिन्यामध्ये मिळाला होता. आता दरवर्षी किती दिवसानंतर ह्याला माल लागतो?
दरवर्षी याचा माल चालू होतो जून मध्ये.
बर,
जून ते नोव्हेंबर मध्ये, नोव्हेंबर पर्यंत पूर्ण सीझन असते ह्याचं चालू.
जून ते नोव्हेंबर म्हणजे जवळपास सहा महिने, बरोबर ना?
सहा महिने. हम्म.
म्हणजे जवळपास सहा महिने याचा फळधारणा आपण घेत राहतो आणि नंतर परत गॅप येतो सहा महिने आणि सहा महिन्यानंतर परत फळधारणा, म्हणजे सलग सहा महिने.
हम्म. सहा महिने. हो हो.
मग सहा महिन्यामध्ये रोज वेगवेगळा भाव असेल याचा.
हो, जसं माल आपला निघेल तसा ब- भाव मिळतो तो वेगळा वेगळा.
अच्छा, म्हणजे मार्केट काय फिक्स नाही याचं.
हम्म. नाही नाही नाही.
पण आतापर्यंतचा रेशो कसा आहे, म्हणजे किती रुपयापासून किती रुपयापर्यंत आपल्याला मिळाला आतापर्यंत भाव?
दीडशे रुपये पासून ऐंशी नव्वद रुपये पर्यंत आम्हाला मिळाला.
बर, तर शेतकरी मित्रांनो ऐंशी रुपये ते नव्वद रुपयापासून ते दीडशे रुपयापर्यंत या शेतकऱ्याला ह्या फ्रूटचा भाव मिळालेला आहे.
हम्म.
तर आता हे फ्रूट आपल्याकडं असं म्हणलं जातं की अं, हे शरीरासाठी खूप चांगलं आहे आणि पेशा वाढवण्याचं काम करतं, त्याच्यामुळे ह्याची आपल्याकडे लागवड झाली.
हो सर,
हे मूळचं फळ आहे अं, चायनाचं, चायनावरून आपल्याकडे आलंय, बरोबर ना?
बरोबर आहे सर.
तर आता हे जे फ्रूट आहे ते औषधी म्हणून वापरल्यामुळे ह्याच्या भावामध्ये काही फरक वाटतंय?
हो, औषधी म्हणून वापरणारे जे आहेत ते घेते तेच अवेलेबल, महाग महाग बी असू द्या, ती ती घेणारच ती त्या त्यावेळेस.
हा हा, हे हे महत्वाचं आहे.
हा हा.
तर आता आपण ह्याच्यामध्ये आपण समजा इथून मार्केटला तुम्ही कुठल्या पाठवता माल?
आमचं जसं माल निघेल तसं आम्ही लातूर, पुणे, हैदराबाद, मालाची आवक जास्त वाढली तर पुण्याला पाठवतो, हैदराबादला पाठवतो.
हम्म हम्म. अच्छा.
माल जर अवेलेबल समजा लातूरला कटण्यासारखा असला टन दोन टन तर लातूरला पाठवतो.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे आता हे
फिक्स म्हणजे आम्ही काय असं कुठल्या व्यापाऱ्याला करार करून हे दिलेला माल नाही असं.
हा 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 म्हणजे तुम्ही इथून तिथं नेऊन विकता की इथं येऊन?
हा. इथे व्यापारी येऊन नेते का तिथे नेतो आम्ही, व्यापारी जर नाही आला तर.
म्हणजे जसं ऍडजस्टमेंट होईल तसं काम करता आपण.
हा, तसं. हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, बाजारपेठ ह्याला जागेवर उपलब्ध आहे बऱ्यापैकी.
हा.
तर याचा लागवडीचा खर्च त्यांनी सांगितलेलाच आहे, साडेतीन लाख रुपये पर एकर त्यांना चार वर्षापूर्वी आला होता, म्हणजे आता थोडासा वाढ झालेली असेल. तर आता ही जी ड्रॅगन फ्रूट आहे, आता हे तुमचं काही वाढवायचं नियोजन आहे का? दोन एकरवर तुम्ही सफिशियंट आहात?
आता सध्या तर काय नाही अजून. हम्म.
अच्छा, इथे किती एकर जमीन आहे टोटल?
तिथं टोटल जमीन आहे मालकाची पंचवीस एकर.
अच्छा, पंचवीस एकर जमिनीमध्ये आपण दोन एकर हे केलेलं आहे.
हम्म. दोन एकर ही आहे, पेरू आहेत पाच सात एकर, बांबू आहेत इळू तिकडं.
हम्म. बर, म्हणजे सर संमिश्र शेती आहे आपली.
हा. संमिश्र शेती आहे.
बर बर. पाण्याचा सोर्स काय?
पाण्याचा सोर्स बोर आहे, बोर शेततळ्यात साठा करतो आम्ही.
हा, शेततळ.
त्याच्यानंतर ड्रीप आहे पूर्ण शेताला चौकड, ड्रीप वॉटरच पाणी, मोकळं पाणी कुठं नाही.
शेततळ किती बाय कितीच आहे?
शेततळ शंभर बाय शंभरचे आहे.
ह्याच्यासाठी काही आपण शासकीय योजना वगैरे काही घेतलेली आहे का
नाही काय?
ड्रॅगन फ्रूट साठी?
नाही नाही
कारण ह्याची फळवा फळबाग लागवड योजना म्हणून जे आहे त्याची काही तुम्ही लाभ घेतलाय का?
नाही नाही.
अच्छा अच्छा. तर आता हे ड्रॅगन फ्रूट जे आहे आपल्याला पूर्ण भारत भारतभरामध्ये, आता ह्याचं काही तुमचं पुढं प्रोसेसिंग युनिट वगैरे टाकायचं काही डोक्यात आहे का साहेब?
आहे ना, आता ती मालकाच्या.
म्हणजे ह्याच्यापासून ज्यूस करणे म्हणा किंवा ह्याच्यापासून काही डायरेक्ट फळ विकण्यापेक्षा जर आपण काही प्रोसेसिंग युनिट करून विकणार आहोत का, काही असं काही डोक्यात आहे का?
हा, मालकाचं तसं आहे, आता त्यांचं चालू आहे, मग काय काय ठरते ते त्यांच्या ह्याच्यावर आहे. हम्म हम्म.
बरोबर आहे ना, शेवटी मालक निर्णय घेतात.
हा हा हा.
तर मित्रांनो, आज आपण हे ड्रॅगन फ्रूट बद्दल बऱ्यापैकी माहिती मिळवलेली आहे आणि आपल्याला ड्रॅगन फ्रूट लागवड करायची असेल तर प्रभाकर सुरवसे आणि मनोज पाटील या शेताचे जे मालक आहेत, मनोज पाटील साहेब आहेत.
मनोज मनोज पाटील. हम्म. मालक, मूळ मालक आहेत. व्यवसाय ऍडव्होकेट असताना सुद्धा इतका छंद आहे त्यांना शेतीचा की ह्या शेतात जेवढे निसर्गात फळ आहेत तेवढे झाड आहेत आमच्याकडे.
हा हा. हम्म. हा.
निसर्गात जेवढे फळ असते ज्या ज्या सीझनला खायला, त्या सीझनचं फळ आमच्या शेतात मिळतेच खायला.
हा. अच्छा, म्हणजे वकील असताना त्यांना ह्या निसर्गाची आवड असल्यामुळं त्यांनी हे शेती करतायत आणि प्रत्येक फळ यांच्या शेतामध्ये मिळतं.
हा हा. हम्म.
तर असं शेतकऱ्यांनी प्रत्येकाने जर आपण फळबाग लागवड केली तर आपली आर्थिक परिस्थिती सुधारायला काही फार वेळ लागणार नाही. तर प्रभाकर सुरवसे सरांनी आपल्याला छान मुलाखत दिली आणि मनोज पाटील सरांचेही मनपूर्वक आभार. मनोज पाटील सरांनी आपल्याला ही मुलाखत घेण्यासाठी संधी दिलेली आहे. तर आणि प्र हा हा
फार छंद साहेबाला आमच्या त्या फळझाडाचा. त्यांनी को- माझ्याच्याने एखाद्याला लावणं झालं नाही, त्याने आणून द्या- त्याने आणून दिलेलं झाड, पण त्यांनी कुठं बाहेर गेले की झाड आणणारच, वेगवेगळ्या प्रकारचे फळ आणलेलं असते त्यांच्याकडे.
अच्छा, वेगळ्या प्रकारचं काहीतरी झाड आणलेलं आहेच.
हा,
अच्छा अच्छा अच्छा. तर प्रभाकर सुरवसे सरांचे सुद्धा आभार. राम राम.
राम राम.